नमस्कार, आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. मागच्या सदरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 181, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन संस्थेद्वारे मुंबईमध्ये पुढीलपैकी कोणते महाविद्यालय सुरू केले होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 मिलिंद महाविद्यालय, पर्याय क्रमांक 2 एल्फिन्स्टन महाविद्यालय, पर्याय क्रमांक 3 सिद्धार्थ महाविद्यालय, पर्याय क्रमांक 4 महात्मा फुले महाविद्यालय. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 सिद्धार्थ महाविद्यालय. प्रश्न क्रमांक 182, स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवली, त्यावेळी त्यांचे निवडणूक चिन्ह काय होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 धावती रेल्वे, पर्याय क्रमांक 2 शेतकऱ्याचा नांगर, पर्याय क्रमांक 3 माणूस, पर्याय क्रमांक 4 तराजू. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 माणूस. प्रश्न क्रमांक 183, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना PhD ही पदवी कोणत्या विद्यापीठाने प्रदान केली? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स विद्यापीठ, पर्याय क्रमांक 2 बोस्टन विद्यापीठ, पर्याय क्रमांक 3 कोलंबिया विद्यापीठ, पर्याय क्रमांक 4 केम्ब्रिज विद्यापीठ. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 कोलंबिया विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 184, भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार करणारी भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे 1954 पूर्व पहिले कोणते नाव होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 भारतीय बौद्ध जनसंघ, पर्याय क्रमांक 2 भारतीय बौद्ध महासभा, पर्याय क्रमांक 3 भारतीय जनसंघ महासभा, पर्याय क्रमांक 4 भारतीय महासभा जनसंघ. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1 भारतीय बौद्ध जनसंघ. प्रश्न क्रमांक 185, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळावर मध्य प्रदेश सरकारने एक भव्य स्मारक तयार केले, त्या स्मारकाला कोणते नाव देण्यात आले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 भीमज्योती, पर्याय क्रमांक 2 भीम स्मारक, पर्याय क्रमांक 3 भीमक्रांती, पर्याय क्रमांक 4 भीम जन्मभूमी. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 4 भीम जन्मभूमी. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आजच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत.
प्रश्न क्रमांक 191. तथागत भगवान गौतम बुद्धांनी पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 527मध्ये कुठे सुरू केला होता? याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 कपिलवस्तू, पर्याय क्रमांक 2 श्रावस्ती, पर्याय क्रमांक 3 सारनाथ, पर्याय क्रमांक 4 वैशाली. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 192. तथागत भगवान गौतम बुद्धांनी संबोधी प्राप्तीनंतर धम्मप्रचारासाठी पायी प्रवास करीत एकूण किती वर्षावास केले? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 42 वर्ष, पर्याय क्रमांक 2 44 वर्ष, पर्याय क्रमांक 3 46 वर्ष, पर्याय क्रमांक 4 41 वर्ष. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 193. तथागत भगवान गौतम बुद्धांनी राजगृह या ठिकाणी किती वेळा वर्षावास केला? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 3 वेळा, पर्याय क्रमांक 2 2 वेळा, पर्याय क्रमांक 3 25 वेळा, पर्याय क्रमांक 4 5 वेळा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 194. तथागत भगवान गौतम बुद्धांनी कोणत्या ठिकाणी एकूण 25 वेळा वर्षावास केला? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 श्रावस्ती, पर्याय क्रमांक 2 वैशाली, पर्याय क्रमांक 3 कपिलवस्तू, पर्याय क्रमांक 4 राजगृह. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 195. वर्षावास या 3 महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेमध्ये भाद्रपद पौर्णिमा ही किती नंबरची पौर्णिमा येते? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 1 नंबरची, पर्याय क्रमांक 2 2 नंबरची, पर्याय क्रमांक 3 3 नंबरची, पर्याय क्रमांक 4 4 नंबरची. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही प्रश्नावली सदरमधील नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिले जातील. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.